येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त सकाळपासूनच शिवभक्तांची गर्दी दिसून आली. यावेळी महाशिवरात्रीच्या सायंकाळी देखील हजारोच्या संख्येने शिवभक्त महादेवाचे दर्शन घेण्यासाठी मंदिरात दाखल झाले होते. यावेळी सायंकाळच्या आरतीला शिवभक्तांनी हजेरी लावत महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी महिलांसह पुरुषांनी देखील आयोजित रक्तदान शिबिरामध्ये आपले रक्तदान केले. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिवभक्त यावेळी येवल्यात दाखल झाल्याचे चित्र दिसून आले होते. सायंकाळी येवला येथील यशवंतराव महाराज देव मामलेदार माऊली यांनी भजन संस्थेचा कार्यक्रम आयोजित केला होता. दिवसभर धार धार्मिक कार्यक्रम नंतर सायंकाळी देखील शिवभक्तांचा महापूर महामृत्युंजय मंदिरात दिसून आला.
शिवरात्री असल्यामुळे महामृत्युंजयमध्ये मशानभूमीत पहिल्यांदाच अशी गर्दी होती. इथं हजारो भाविक सकाळपासून येत आहे. प्रत्येकाला महाप्रसादाचा लाभ मिळतोय. लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत, वृद्ध माणसं सुद्धा इथं येतात. इथं बरेचसे उत्सव होतात. रंगपंचमी होती, होळी होती, दीपावली होती. असं हे महाराष्ट्रातलं तरी पहिलं मंदिर असेल. आणि या निमित्ताने इथं आज सकाळपासून खिचडी वाटप चालू आहे. साबुदाणा खिचडी आहे, अ, ल- खजूरचा प्रसाद आहे, अनेक वस्तू इथं देत आहे. आ- आजच्या महाशिवरात्री आरतीचा आम्हाला लाभ मिळालेला आहे. खूप खूप बाबाचे धन्यवाद. सगळ्या परि भक्त परिवारांचे आम्ही आभार मानतोय. यांनी इतकं मस्त लाइटिंगची सजावट केलेली आहे की एखाद्या भव्य दिव्य मंदिराप्रमाणे हे होतंय असं वाटत सुद्धा नाही. इथं लहान मुलांना आणल्यानंतर की हे मशानभूमी आहे. इथं एक एक वर्षाचे, सहा सहा महिन्याचे मुलं घेऊन लेडीज येतात, जेवण करतात, निघून जातात, महाप्रसादाचा लाभ घेतात. इथं असं वाटतच नाही की माझी कुठलीही भीती मनात राहत नाही की इथं मशानभूमी आहे.
येवला येथील अमरधाम मंदिरामधील महामृत्युंजय मंदिरात आज सकाळपासून शिवभक्तांची गर्दी होती. भव्य दिव्य सजावट केली होती. आज महाशिवरात्रीनिमित्त आमच्या परिवाराला आरतीचा मान मिळाला. इथे सकाळपासून शिवभक्तांची गर्दी होती. संध्याकाळी पण हजारो भक्त दर्शनाला आले होते. अजून पण भक्त दर्शनाला येत आहे. सकाळपासून इथं प्रसादाचं वाटप चालू आहे.
नमस्कार. आज अ, महाशिवरात्रानिमित्त महामृत्युंजय मंदिर येवला या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणावरती भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला, त्याचबरोबर प्रसादाचाही लाभ घेतला आणि अ, या ट्रस्टमार्फत ब्लड डोनेशनचं आयोजन करण्यात आलं होतं. आदर्श संभाजीनगर ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केला होता आणि आतापर्यंत जवळजवळ ऐंशी ते नव्वद लोकांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे आणि मी पण स्वतः केलं. फार आनंद वाटला. खूप छान नियोजन या ठिकाणी दिसून आलं आणि भाविकांची सकाळपासूनच खूप मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली आणि मी माझ्या
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.